नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सगळ्यांना नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आमच्या ह्या भाकरी शिल्लक राहिलेल्या आहे, चपात्या आहे आणि अगोदर आम्ही ना त्या चपात्या कडक केलेल्या आहे आणि त्या चपात्या आम्ही आता आमच्या गायांना देणार आहे खाण्यासाठी. आता शर्विल घेऊन चाललं आहे बघा माझ्या अगोदर पुढं. बघा सकाळी सकाळी किती ऊन पडलेलं आहे. आणि इकडं बघा पेरूचं झाड आहे, सगळं पिवळं झालं आहे उन्हाने, आता पानं गळायला लागली त्याची. आता बघा आम्ही इकडं ह्या चपात्या शेळ्यांना घालायला आलो आहे, गायांना पण टाकणार आहे. आणि याच्या अगोदर आहे ना आपल्याला ह्या चांगल्या कडक करून घ्यायला लागतात, अशाच हवेला सुकवून द्यायचे आहे. कारण की आपण जर ताजी किंवा शिळी चपाती घातली ना तर दबका बसतो गायांना, त्यामुळं कडक असला ना मग काही अडचण येत नाही. बघा कशा गाया खाते, वाटच बघत असत्या कधी काय घेऊन येते म्हणून. एकीला खायला दिलं का सगळ्या एकमेकांच्या तोंडाकडं पाहत राहतात, आम्हाला कधी भेटेल म्हणून. मग कसं पटकन आकारते, असं वाटतं आता हातच खाऊन घेते काय. माणूस त्यांच्याजवळ आलं की लगेच उठून बसत्या किंवा लगेच आरडायला सुरुवात करत्या. तसं पण गायांना आपण असं चपाती भाकरी दिली तर पुण्याचं काम होतं. तर आम्ही काही कधी कधी कोरके वगैरे बनवतो आणि जर जास्तच असल्या तर मग अशा वाळून आपल्या जनावरांना घालायच्या, थोडं थोडं, जास्त पण नाही घालायचे. एकेकीला अर्धी अर्धी किंवा थोडी थोडी चतकूर चतकूर सगळ्यांना वाटून संपवून टाकायचे. बघा तर इकडं बघा आपलं कसं वासरू बसलेलं आहे, बघा किती छान आहे. कलर बघा त्याचं किती मस्त आहे. कपाळावरती बघा किती छान कोर आहे त्याच्या, सफेद कलरचं मस्त पट्टा आहे त्याच्या कपाळेला. कान तर बघा किती छान आहे, एकदम असे उंच. आता इकडे जनावरांचा चारा दुपारचा दळून ठेवला आहे, घासाचे ओझे आणून पडले, आता घास टाकायचा आहे म्हणूनच त्या ओरडत आहे, उठून उभ्या राहिले. सकाळी सकाळी कसं घास राहतो गायांसाठी. बघा ऊन बघा किती, एवढं सकाळी 9 वाजले तरीसुद्धा. आणि काय झालं, हे आमचं झाड आहे, हे गुलमोहराचं झाड आहे, त्याचे सगळे पाने गळून गेले, फक्त शेंगा शिल्लक राहिल्या बघा. त्याच्यामुळं ना सगळं असं उघडं वाटतं आणि सगळं ऊन ऊन आहे. त्याला फुलं आले ना खूप मस्त आणि भारी दिसतं. आता स्वयंपाक झालाय सकाळचा, आवरलाय, दूध तापायला ठेवलंय. बाहेर बघा पक्ष्यांचं किलबिलाट, हे तळं आहे आणि तळ्याच्या बाजूला झाड आहे, त्याच्यावरती पक्षी बसले का एकदम भारी आवाज येतो सकाळी सकाळी. साईडने लिंबूचे झाडं वगैरे. आणि आज आम्ही ना पालकची अशा पद्धतीनं भाजी बनवलेली मस्त.
आता स्वयंपाक वगैरे आवरला आहे. आता हे थोडेसे भांडे आपले चहा पाण्याचे तेवढे आपल्याला घासून टाकायचे आहे आणि झाडू मारायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.